देवेंद्र फडणवीस विरुद्ध अनिल देशमुख वादात नवा ट्विस्ट. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांविरोधात माझ्याकडे सर्व पुरावे, वसुलीचे पैसे देशमुखांचा पीए गोळा करायचा, सचिन वाझेचा दावा. फडणवीसांवर आरोप केल्यामुळे त्यांनी वाझेला पुढे आणलं. अनिल देशमुखांचं वाझेंच्या आरोपावरती उत्तर, तर वाझे आरोपी कोर्टानंच सांगितल्याचा दावा. राज ठाकरेंसह मनसे शिष्टमंडळानं घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. वर्षा निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये विविध विषयांवर चर्चा. पुण्यात थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. गणेश कला रंगमंदिरामध्ये ठाकरेंच्या सेनेचा शिवसंकल्प मेळावा. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Nagpur भाजपचं जिल्हा अधिवेशन आणि शहर कार्यकारिणीची सभा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार राहणार उपस्थित. रस्त्यांच्या दुरवस्थेविरोधात काँग्रेस आक्रमक. कोल्हापूर, कराड, सातारा आणि पुण्यामधील टोल नाक्यावरती एकाच वेळी आंदोलन. पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील आणि विश्वजित कदमांचाही सहभाग. मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची संततधार सुरू. सांगली जिल्ह्याला रेड अलर्ट, तर कोल्हापूर आणि पुण्यासह Raigad, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला ऑरेंज अलर्ट जारी. कमला हॅरिस डेमोक्रॅटिक पक्षाच्या अमेरिकन अध्यक्षीय निवडणुकीमध्ये अधिकृत उमेदवार. डेमोक्रॅटिक पक्षाच्या प्रतिनिधींकडनं पुरेशी मतं. अमेरिकेच्या इतिहासात अध्यक्षीय उमेदवारी मिळवणाऱ्या पहिल्याच अश्वेत महिला.